ಎನ್ನ ಇಚ್ಚಿ ಇಚ್ಚಿ ಎನ್ನಮೈ ಎನ್ನ
ಏನು?
अमात्य,
ಎನ್ನ ಎನ್ನ ಎನ್ನ
ಏನ ಮೋಲ ಪಾಣಿ
ओ अमात्य, साधारण कुठचा हा?
ಮೋಲ.
हा तिकडचा आहे हो, त्या साईडचा.
ಏನ್ರೆ?
हा काम करतो ना,
हा ಎನ್ನ ಇನ ಎನ್ನಿ ಎನ್ನಿ ಎನ್ನಿ
ಏನು? ಅಯ್ಯ ಅಯ್ಯೋ, ಯಾವ
ಇನ್ನ ಇನ್ನ
ಎಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಎನ್ನ ಎನ್ನ ಎಂತ ಮಾಡುತ್ತ ಕೊಡತ್ತ.
ಇನ್ನ ನಾಗುಲಿ ಇನ್ನ ಇನ್ನ ಅಯ್ಯೋ.
ಅಯ್ಯೋ, ಪಾನ ಪಾತ್ಯ ಎಲ್ಲಪ್ಪ ಎನ್ನ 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 ಎನ್ನ
हा
होईल कल्याण होईल.
राजकुमारी, तुम्हाला तो नमस्कार करतोय आपला
समजलं, कृतीनं समजलं.
ಹತ್ತ ಮಾಡ ಮಾಡ ಮಾತ್ರಿ ಮಾಡ ಇತ್ತನ ಮಾತ್ರಿ ಮಾಡಿ
नी नी ಎನ್ನಪಿ
त्याला भाषा शिकवा.
ಎತ್ತ
गोल घुमट नाग भूषण त्रिपुटी.
ಏನು ಬೋಡ ಗುಮ್ಮಡತನ ಗುಮ್ಮಡತೆ ಮಾತಾನೆ ಎನ್ನ
ಆ ಎನ್ನ ಇನ್ನ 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 ಇನ್ನ
जा, घेऊन जा.
ಎಟ್ಟು ಮಾಡ ಕೊಟ್ಟ ಹಿಂಗ ಮಾಡ ಹತ್ತಡ ಹೆತ್ತ ಮಾಡ ಹತ್ತ ಮಗ ಮಾಕ್ ಮನಸ್ಸು ಹೆಣ್ಣ ಇಲ್ಲ ಕೊಡಪ್ಪ ಮತ್ತ ಮಾಚನ ಥಳೆ ಕೆಟ್ಟ ಬಿಡ.
छळलात मला तुम्ही. अजून किती दिवस छळणार आहात?
ಅಯ್ಯತ್ತ ಪಂದ್ರ ಕೊತ್ತ ಮಾಕ್ ಮಾತ್ರ ಮಾಡ್ತಿ ಮಾಡೈತೆ.
ಇನ್ನ
ಹಚ್ಚ ಪುಳಿ ವತನ ಆಗ್ಬಿಡ್ತಿ ಕುಡೆ ಬರ್ತಾ ಬರ್ತಿ आम्ही एवढं केलं हे कोण मी कोण एवढंच.
माहित
ಈ ಕಡೆ ಈ ಕಡೆ
जाताना घेऊन जाणार आहे.
आम्ही तो कोणाचे गोकोळाची,
दोघेही जाणार आहात.
आम्ही तो कोणाचे म्हणते त्याच्या म्हणते.
दोघेही जाणार आहात. कुशाल जा.
त्यांना ठेव.
एक विनंती माझी, मला तू मारणार आहे
ಹೆಟ್ಟ ಹೆಟ್ಟ ಮಕ್ಕಳು ಎತ್ತಿವ ಮುಕ್ಕೊಡೆ.
याचा डाव मी ओळखलाय. धनाच्या अभिलाषेने तू इथवर आलाय. माझी बाजू तुला समजावून सांगू नये म्हणून ज्याला आमची भाषा अवगत नाही अशा वीराची नेमणूक या चारणानं केली आहे. मला मारून तुला जर का श्रीमंत व्हायचं असेल, होऊ दे तुझ्या मनासारखं. चल, होऊ दे तुझ्या मनासारखं.
ಏನಾಯ್ತ?
जा शेवट.